नमस्कार, स्वागत आहे तुमचं आईच्या स्वयंपाकघरात. आजचा आपला मेनू आहे पनीरची भुर्जी. नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय, पटकन होणारी, चविष्ट आणि तेवढीच हेल्दी. चला तर मग पाहूया कशी करायची पनीरची भुर्जी. एका कढईत आपण तेल घेतोय, त्यात बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. तो व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडासा गुलाबीसर झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला लसूण टाकायचा आहे आणि थोडंसं किसलेलं आलं टाकायचं आहे. आता परत आपण परतून घेऊया. यात बारीक चिरलेली मिरची टाकलेली आहे. आता मीठ टाकूया. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यात थोडी हळद टाकलेली आहे, मिरची पावडर टाकली आहे आणि पावभाजी मसाला टाकलेला आहे. हो, पावभाजी मसाला टाकला आहे यामध्ये. एकदा तुम्ही अशी करून पहा, याची चव एकदम छान लागते. यात बाकी असे काही मसाले नाही टाकायचे आहेत, एकदम सिंपल आहे. आता यामध्ये बारीक चिरलेले बारीक तुकडे केलेले टोमॅटो टाकायचे आहेत. हे टोमॅटो शिजण्याकरता आपण थोड्या वेळ झाकून ठेवूया. थोडीशी वाफ घेतल्यानंतर टोमॅटो एकदम छान शिजलेत पहा. आता यामध्ये कोथिंबीर टाकून व्यवस्थित परतून घेऊ. मसाला पहा आपला एकदम मस्त तयार झालेला आहे. साईडने असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये किसलेलं आपल्याला पनीर टाकायचं आहे. हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बस, एवढी साधी पद्धत आहे. आपले पनीर भुर्जी तयार झालेली आहे. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. ही पनीर भुर्जी तुम्ही ब्रेडसोबत खा, नाहीतर गरम पोळीबरोबर खा, एकदम झक्कास लागते. तुम्ही करून पहा अशी पनीर भुर्जी आणि कशी झाली मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.